बहुता सुकृती नरदेहला धला, भक्ती विन गेला धोगती, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नय मागुता जन्म घेणे विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंग संप्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग सकल गुण गंभीर निकंत कलिकाल शिर आणि हाती हरिणामतीर श्री संत श्रेष्ठ शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचा 5 चरणांचा नाथ महाराजांच्या हरिपाठातील सर्वांच्या पाठांतरातील अभंग आपण आज या ठिकाणी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलाय. बोलत चालायचं बरं का जरा. आपण सगळे इथं किम निमित्ताने जमलेलो आहे? वर्षश्राद्धाच्या निमित्ताने जमलेलो आहे. पण कधी विचार केला का, का करावं लागतं वर्षश्राद्ध, का करावं लागतं तेरावं, का करावं लागतं दहावं? कधी विचार केला? आपण करायचंय म्हणून करतोय, पण का करावं लागतं वर्षश्राद्ध? वर्षश्राद्धासोबतच दहावं का करता आणि तेरावं का करता हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐका. मला सांगा, आपल्या हिंदू धर्मामध्ये एकूण किती संस्कार सांगितलेत बरं? किती? 16 संस्कार. पण हे 16च्या 16 संस्कार या जीवावर होतातच याची काही गॅरंटी नाही. पण 3 संस्कार मात्र हमखास होतात. किती संस्कार? थाप देत चला. किती संस्कार? 3 संस्कार. कोणते कोणते? लक्षपूर्वक ऐका. जीवावर होणारा सगळ्यात पहिला संस्कार नामकरण संस्कार. इथं मातृवर्ग आहे, पितृवर्ग आहे, प्रत्येकाला काही ना काही नाव आहे. बाळ जन्माला आल्यावर 12व्या दिवशी आपण त्याच्यावर नामकरण नावाचा संस्कार करत असतो. मुलगी असेल तर डाव्या कानात आणि मुलगा असेल तर उजव्या कानात नामकरण नावाचा संस्कार. म्हणजे जीवावर होणारा सगळ्यात पहिला संस्कार नामकरण संस्कार. जीवावर दुसरा संस्कार होतो अग्नीच्या आणि ब्राह्मणाच्या साक्षीने, तो म्हणजे विवाह संस्कार. आणि तिसरा संस्कार सगळ्यात शेवटचा, जेव्हा आत्मा या देहाला सोडून निघून जातो तेव्हा याच्यावर सगळ्यात शेवटचा संस्कार होतो, तो म्हणजे अंतिम संस्कार. त्याला अंत्येष्टी संस्कार असं म्हणतात. मग आता मला सांगा, 16 मधून 3 गेले, खाली किती उरले? 13. म्हणून करावा लागतो 13वा. विठ्ठल.
तेराव्याचं अजून एक कारण सांगते ऐका. महिला मंडळ मला सांगा, तुमच्याकडे जीव खडा ठेवता का? जीव खडा, जीव खडा कळतं ना तुम्हाला? तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? जीव खडा म्हणजे काय तुम्हाला सांगू का? आपण बघा प्रेताभोवती मडकं घेऊन फिरतो, मग तो दगड मारतो का, त्या दगडला काय म्हणतो आपण? जीव खडा. अश्मा. काय म्हणता? अश्मा. काय म्हणता त्याला? अश्मा, किंवा त्याला विसाव्याचा दगड असं म्हणतात ना. मग तो जो काही जीव खडा आहे तो एका कोऱ्या कापडामध्ये बांधायचा आणि 13 दिवस आपल्या घरामध्ये अखंड दिवा चालू ठेवतात ना. मग या दिव्याच्या साक्षीने हा जीव खडा ठेवायचा असतो. मग या 13 दिवसांमध्ये अग्नीच्या साक्षीने या जीवावर 13 संस्कार होतात. किती? 13. या 13 दिवसांमध्ये अग्नीच्या साक्षीने या जीवावर 13 संस्कार होतात. म्हणून करावा लागतो 13वा विठ्ठलम. एकदा का या जीवाचा 13वा झाला की तो सगळ्यांच्या ऋणातून तो काय होतो? मुक्त होतो. नाती गोती भाऊ बंद जितके पण त्याचे संबंध आहे, नातेवाईक आहे, सगळ्यांच्या ऋणातून तो काय होतो? मुक्त होतो. आणि सगळ्यात पहिले यम दरबाराकडे जायला निघतो. कुठे जायला निघतो? यम दरबाराकडे. त्या यम दरबाराच्या आधी एक वैतरणी नावाची नदी. काय नाव तिचं? वैतरणी. त्या नदीच्या काठावर या जीवाला जायचंय. मग ऐका, जाण्यासाठी या जीवाला एकूण 28 दिवस लागतात. किती दिवस लागतात?
28.
28. मादीचे 13 आणि हे 28 किती झाले? कसं आहे माझं गणित कच्चं आहे म्हणून तुम्हाला विचारलं. किती झाले? 41. मग 41व्या दिवशी हा जीव यम दरबाराच्या आधी वैतरणी नावाची नदी आहे, त्या नदीच्या काठावर हा जीव जाऊन पोचतो. मग तिकडं गेल्यावर ती नदी पार करायची ना. बरं, ती नदी गोदावरी सारखी नाही, प्रवारासारखी नाही. ती नदी पार करायला या जीवाला एकूण 59 दिवस लागतात. किती दिवस लागतात? 59. ती नदी या जीवाला पार करायची, कशी करावी? त्या नदीच्या काठावर एक कामधेनू नावाची गाय. काय नाव आहे तिचं? महिला मंडळ बोलत चला, काय नाव तिचं? कामधेनू. ती गाय काय करते? त्या जीवाला आपल्या पाठीवर बसवते आणि पैलतीराला घेऊन जाण्यास मदत करते. पण ऐका, ती गाय त्याच जीवाला मदत करते की ज्यानं आयुष्यभरामध्ये एकदा तरी गोदान केलेलं आहे. कसायाला नाही बर का, पाळणाऱ्याला. बघा, ज्याने कोणी गोदान केलं नाही ना, मग दशक्रिया विधीच्या वेळेला ब्राह्मण काका म्हणतात गोदान करा, सोन्याची करा, चांदीची करा. उग सोन्या चांदीची करण्यापेक्षा माणसाने जीवनामध्ये एकदा तरी गोदान करावं. मग ज्याने कोणी गोदान केलेलं आहे त्या जीवाला ती गाय आपल्या पाठीवर बसवते आणि पैलतेराला घेऊन जाण्यास मदत करते. मी तुम्हाला सांगितलं, ती नदी पार करायला या जीवाला किती दिवस लागतात? 59 दिवस लागतात. मादीचे 13 अधिक 28 बरोबर 41 आणि 41 आणि 59 किती झाले? किती? 100. मग 100व्या दिवशी हा जीव त्या यम दरबारामध्ये जाऊन पोचतो. मग तिथं गेल्यावर आपल्या पाप पुण्याचा न्याय निवाडा करावा लागल ना, म्हणून तिथं एक वकील लावावा लागतो. त्या वकिलाचं नाव आहे चित्रगुप्त. बरं, तो वकील आपल्या वकिलासारखा नाही बरं का बाबा, काळ्या पांढऱ्या कपड्यातला तो वकील आणि टेबला खालून घेणारा तो मुळीच नाही, एकदम सरकारी ओरिजिनल वकील येतो. बरं, तो वकील आपले कुण आपले पैसे घेत नाही बरं का मावशी, तो फक्त आपली फाईल तपासतो. त्यानं काय काय कुटाणा केलाय, किती लोकांचे लग्न मोडले, किती बांध कोरले, तो काय करतो, याचा न्याय निवाडा करतो. मग ती केस लढवायची ना, मग ती केस लढवण्यासाठी त्या चित्रगुप्ताला एकूण 265 दिवस लागतात. किती दिवस लागतात? 265. आधीचे 100 आणि हे 265 किती झाले? 365. आणि मग 365व्या दिवशी या जीवाचा निकाल तिथे लागतो, म्हणून त्या दिवशी करावं लागतं वर्षश्राद्ध. विठ्ठलम. बघा, वर्षश्राद्धाला शास्त्रामध्ये अजून एक नाव आहे, माहिती का कोणाला? इथं वर असेल पा, काय आहे? पुण्यस्मरण. पुण्यस्मरण का म्हणतात याला पण शास्त्र आहे बरं का. ऐका, त्या जीवानं आयुष्यभर केलेलं पुण्य आणि त्यानं या मृत्यू लोकामध्ये निर्माण करून ठेवलेली संतती, संपत्ती नाही बरं का, संतती, त्या संततीनं एका वर्षभरामध्ये केलेलं पुण्य आणि त्या जीवानं आयुष्यभर केलेलं पुण्य, या दोघं पुण्याची बेरीज ज्या दिवशी होते त्या दिवशी करावं लागतं पुण्यस्मरण. विठ्ठल. महिला मंडळ ऐकताय ना तुम्ही? मला सांगा, तुमच्याकडे महिन्याचे पितृ जीव घालता का? महिना पित्र घालता ना? महिन्याचे पित्र घालता ना? का बरं घालता तो?
याच्या मागचं आम्हाला कारणच माहित नाही. ऐका, शास्त्रामध्ये वर्णन आहे. एक सोपं उदाहरण करून सांगते बघा. आपली वेळ ठरलेली असते. सकाळी 7-8 वाजता आपल्याला चहा लागतो, परत 10-12 वाजता जेवण लागतं, पुन्हा एकदा 4-5 वाजता चहा लागतो, रात्री परत 9-10 वाजता जेवण लागतं. आपली कशी वेळ ठरलेली आहे तशी त्या पितरांची वेळ ठरलेली असते महिन्याच्या तिथीनुसार. मग त्या त्या तिथीनुसार आपण लोक जेवू घातले की वरती त्यांचं पोट भरत असतं. तुम्ही म्हणाल ताई असं कुठं असतं का? त्यांच्या नावाने आपण खाली लोक जेवू घालायचे आणि वरती त्यांचं पोट भरायचं, असं कुठं असतं का? एक चालतं बोलतं उदाहरण देऊ का संजय काका? चालतं बोलतं उदाहरण ऐका बरं का. मोबाईल प्रत्येकाकडे ना आता, मोबाईल शिवाय माणूस आहे का? हा आहे ना मोबाईल प्रत्येकाकडे. त्याच्यामध्ये बघा विविध प्रकारचे ऍप्लिकेशन्स आहे. व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, टेलिग्राम आहे. तसंच गुगल पे किंवा फोन पे नावाचं ऍप्लिकेशन आहे बघा. ते ओपन करा आणि त्यात एक नंबर टाका 9021785706, आणि त्याच्यावर फक्त 21,000 सेंड करा, लगेच माझ्या अकाउंटला जमा होतात. जसं तुम्ही तिकडून पैसे टाकले आणि माझ्या अकाउंटला जमा झाले, तसं त्यांच्या नावाने आपण खाली लोक जेवू घातले की वरती त्यांचं पोट भरत असतं, आणि लोक जेवू नाही घातले तर वर त्यांना उपाशी राहावं लागतं. यासाठी पण माझ्याकडे पुरावा आहे बरं का मावशी. महाभारतातलं एक फेमस कॅरेक्टर महारथी कर्ण. कर्णासारखा योद्धा नाही आणि कर्णासारखा दानी नाही. त्यानं स्वतःच शरीर सोडलं, चित्रगुप्ताकडे गेला. बरोबर महिन्याच्या तिथीनुसार त्याला भूक लागली. तो चित्रगुप्ताला म्हणाला, म्हणे मला काहीतरी खायला दे. चित्रगुप्त कर्णाला म्हणतो, म्हणे तुझ्या नावाने खाली कोणी अन्न दान केलं नाही आणि तू कधी दान केलं नाही. बरं कोण म्हणला? चित्रगुप्त. कोणाला म्हणला? काय म्हणला? तू कधी दान केलं नाही. कर्ण म्हणला, बाबा तुझ्या गोळ्या बिळ्या संपल्या की काय म्हणे? हा, मृत्यू लोकात जाऊन विचार. दान म्हंटल की सगळ्यात पहिले नाव कर्णाच येतो आणि तू म्हणतो कधी दान केलं नाही. चित्रगुप्त म्हणाला, आवाज खाली, आवाज खाली. आपण वकील आहे म्हणे, आपल्याकडे तुझे सगळे कागदपत्र आहे, तू काय काय कुटाणा केलाय मला सगळं माहिती म्हणे. तू कधी दान केलं नाही म्हणजे तू कधी अन्नदान केलं नाही. कर्णानं त्याच्या जीवनामध्ये अगणित असणार वित्त दान केलं, पण अन्नदान कधी केलं नाही. कर्णाकडे समजा अन्नदान मागायला कोणी आलं तर तो दान करीत नव्हता. तर या पहिल्या बोटानं युधिष्ठिराचं म्हणजे पांडवांचं घर दाखवायचा, तू यांच्याकडे जा म्हणजे तुला अन्न मिळल. चित्रगुप्त म्हणाला, कर्णा तू कधी दान केलं नाही, पण तुझ्या या पहिल्या बोटानं अन्नदान करणाऱ्याचं घर दाखवलं, म्हणून तू एक काम कर, हे बोटच तोंडात धर. आता विचार करण्याची गोष्ट आहे, कर्णासारख्याला जर स्वतःच बोट तोंडात टाकून स्वतःची भूक भागवावी लागली तर आपण 7-7 दिवस फुकटच्या पंक्ती आणतो सप्त्याला, आपली काय अवस्था होईल कधीतरी याचा विचार केला पाहिजे. याकरिता शास्त्रामध्ये वर्णन आहे, माणसानं जीवनामध्ये एकदा का होईना गोदान आणि एकदा का होईना अन्नदान केलं पाहिजे. विठ्ठलम.